नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण ना उडदाच्या पापडाचा काहीतरी खमंग असा पदार्थ करणार आहोत, जे की आपल्या घरामध्ये सर्व साहित्य अवेलेबल आहे त्यापासूनच बनतो. तुमच्याकडे जर कोणी अचानक पाहुणे वगैरे आले, तुम्हाला जर काहीतरी खमंग बनवायचं असेल ना, तर तुम्ही ही रेसिपी अगदी बनवू शकता. किंवा तुम्हाला जर काहीतरी घर खमंग असं काहीतरी खायचं असेल तेव्हा पण तुम्ही याला बनवू शकता. अगदी पावसाळ्याचे दिवस आहेत, आता सर्वांना असं एकदम खमंग आणि कुरकुरीत हवा असतं, त्यासाठीच मी तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. तर सर्वात आधी मी उडदाचे पापड काढून घेत आहे. तुम्ही हे पापड घरातले पण घेऊ शकता, पण मी नाही बनवले म्हणून मी लिज्जत कंपनीचे पापड घेत आहे. तुम्ही याला घरातल्या पापडाचा पण यूज करू शकता, अगदी खमंग होतात. त्यानंतर हे पापडचं पॉकेट आहे ना, मी ठेवून देते, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, लवकर नम्म पडतात, त्यामुळे याला ठेवून दिलं. त्यानंतर जे काढलेले पापड आहेत ना, मी तुम्हाला दाखवते. या साईजचे मी पापड घेतलेले आहेत. हे बघा, यामधले मी आठ पापड काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, 4-4 पापड लागणार आहेत. तर मी हे सर्व मिळून 8 पापड काढून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा. त्यानंतर आता काय करायचं आपल्याला, हे पापड आहेत ना एका प्लेटमध्ये असं पैस करून ठेवायचं आहे, कारण पापड एकदम कडक आहे, आपल्याला याला नम्म करून घ्यायचं आहे. थोडंसं एक 5-10 मिनिट याला वर ठेवलं ना, हवेमुळं हे ॲटोमॅटिक नम्म पडतील, कारण नम्म पापड पाहिजेत आपल्याला. कडक जर पापडचा यूज केलं तर ते मोडण्याची शक्यता असते, म्हणून मी एका प्लेटमध्ये याला पैस करून ठेवलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, जास्त वेळ लागत नाही. थोडंसं फॅन लावून मी त्याला ठेवून दिलेलं आहे. 2-3 मिनिटांमध्ये ते नम्म पडतील, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4-5 पाकळ्या लसणाच्या छान लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला आलं पण टाकायचं आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे. त्यानंतर आता कढीपत्ता पण यामध्ये टाकून द्यायचा. एक अर्धा चम्मच मी जिरे टाकून द्यायचे आहे. तुमच्याकडे जर धने असेल तर धने पण टाकू शकता, मी नाही टाकलं, माझ्याकडे नव्हते धने म्हणून. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे मिश्रण आपल्याला आता मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वगैरे वापर नाही करायचा, कारण पाणी वगैरे याला लागत नाही. आता याला मी बारीक असं वाटून घेते मिक्सरला लावून. हे बघा, एकदम बारीक असं वाटण तयार आहे आपलं. आता मी याला झाकण ठेवून साईडला ठेवून देते. एका टोपल्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, छान चाळून वगैरे आधीच ठेवलं होतं. त्यानंतर अर्धी वाटी मी हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. मिक्सरमध्ये तांदूळ अगदी बारीक करून पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आत्ता जे आपण मिक्सरमधून काढलेलं वाटण आहे ना, ते वाटण यामध्ये टाकून द्यायचं.
यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर छान धुवून बारीक कट केलेली आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही यामध्ये पालक वापरू शकता, मेथी वापरू शकता, पण माझ्याकडे कोथिंबीर होती म्हणून मी कोथिंबीरचाच वापर केलेला आहे. त्यानंतर थोडेसे मसाले ॲड करायचे. सर्वात आधी मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. तुम्ही धने पावडर पण टाकू शकता. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच पांढरे तीळ टाकलेले आहेत. लिंबू असेल तर तुम्ही लिंबू पण यामध्ये पिळून घेऊ शकता. त्यानंतर हे सर्व मिश्रण आहे ना असं हातानं छान मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडं थोडं टाकून या पिठाला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं सर्व मिक्स झाल्यानंतरच पाण्याचा वापर करायचा. थोडंसं पाणी टाकून पिठाला छान मळून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून याला 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर काय करायचं, एक पापड घ्यायचं, पीठ घ्यायचं आणि त्याला लावून घ्यायचं. हे बघा असं पूर्ण पापडला पीठ लावून घ्यायचं. दुसरा पापड त्यावरती ठेवायचं, त्याला असं पीठ लावून घ्यायचं. सर्व पीठ लावून झालं की तिसरा पापड त्यावरती ठेवायचं, त्याला पण असं सर्व पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर चौथा पापड त्यावरती ठेवून त्याला पण वरती असं पीठ सर्व साईडनं लावून घ्यायचं. त्यानंतर आता यावरती आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकून हातानं थोपून घ्यायचं. हे बघा असं. त्यानंतर आपल्याकडे जे मोदक वगैरे करायची चाळणी वगैरे असते ना ते घ्यायचं. माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी भातावर वगैरे झाकायचं प्लेट आहे ना ते प्लेट घेतलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा असं. त्यानंतर जे पापडाचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे ना ते मिश्रण आता यावरती ठेवून द्यायचं आहे. एक कढई घेतलेली आहे मी. कढईमध्ये पाणी टाकून स्टँड ठेवून ते गॅसवरती ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा छान पाणी गरम झालेलं आहे. आता हे प्लेट यामध्ये ठेवून द्यायचं. झाकण ठेवून एक 5-7 मिनटं थांबायचं, म्हणजे छान हे वापलं जातं. हे वापल्यानंतर 5 मिनिटांमध्ये ते छान वापलं जातं. हे वापल्यानंतर यावरती झाकण काढायचं. तुम्ही बघू शकता एकदम छान असं पापड आपलं वापलेलं आहे. हे वापलं का नाही कसं समजायचं, असं बोट लावायचं म्हणजे हाताला आपल्या पीठ लागलं नाही म्हणजे हे पापड छान वापलेलं आहे. याला आता साईडला काढून एका पोलपाटवर ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला समजलं का मी काय बनवत आहे? तर आज आपण उडदाच्या पापडाच्या वड्या करणार आहोत. नेहमीच आपण कोथिंबीर वडी, पालक वडी, आळूची वडी खाल्लेलो आहोत, पण आज आपण उडदाच्या पापडाची वडी करत आहोत. फक्त याला आपल्याला वडीचा आकार द्यायचा नाही, असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला हवं ते आकार देऊ शकता. मी नॉर्मल असं चौकोनी आकार देत आहे. चला तर मग तुम्ही जर चॅनलवर अजून सबस्क्राईब जर केलं नसेल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा काही मी असं नवीन काहीतरी बनवते ना तुम्हाला समजलं जाईल, म्हणून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर ही अशी वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता असे सर्व मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गॅसवरती पण मी तेल ठेवलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत तुम्हाला मी वडी दाखवत आहे. हे बघा तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही तयार वडी आहे ना या तेलामध्ये टाकून छान असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही. अगदी खमंग असं काहीतरी खायची इच्छा होत असेल तर तुम्ही याला नक्कीच बनवू शकता. ह्याला असं छान परतून घ्यायचं. हे बघा, असं दोन्ही साईडनं छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं. म्हणजे एकदम लाल पण कलर होऊ द्यायचं नाही, नॉर्मल असा लाल कलर झालं ना याला दोन्ही साईडनं असं छान तळून घ्यायचं. तुम्ही याला जेवणासोबत जेव्हा घेचाल ना ते थोडंसं जास्त जेवण करसाल, इतकी भारी टेस्टी लागते. हे बघा, असं छान तळलेलं आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहे. याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, असंच खाऊ शकता किंवा जेवते वेळेस तोंडी लावण्यासाठी पण खाऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीत आहेत. हे बघा, सर्व वड्या मी छान तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम छान असा खमंग वास तर येतच आहे. तुम्हाला आता नाही समजणार तर तुम्हाला एक वडी मी सॉससोबत खाऊन दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल, म्हणजे तुम्हाला मी सांगेन की ती कशी झालेली आहे. तुम्ही जर इथं असलात तर मी नक्कीच दिला असतं. तर आता मी याची टेस्ट करून बघते. एकदम भारी अशी झालेली आहे ही वडी. खायला तर एकदम खमंग लागत आहे. तुम्हाला चव नाही कळणार, जेव्हा तुम्ही बनवसाल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच आवडेल बरं का. इतकी ही भारी झालेली आहे. मी कंट्रोल नाही करू शकत हे खायला, कारण इतकी ही छान झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मी जरा कंट्रोल करत आहे. एकच नंबर झालेली आहे बरं का. नक्कीच एकदा तुम्ही याला ट्राय करून बघा. तुम्हाला हे वड्या कशा दिसत आहेत मला नक्की कळवा, कारण चव तर तुम्हाला इथून नाही समजणार. जेव्हा तुम्ही बनवसाल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यानंतर एका डब्यामध्ये मी टिश्यू पेपर टाकून हे वडे भरून ठेवणार आहे, कारण माझ्या मुली जेव्हा स्कूलमधून येतील ना त्यांनी मला नक्कीच विचारतील, मम्मा आज कोणती रेसिपी होती ग तुझी, म्हणून मी त्यांच्यासाठी एका हवाबंद डब्यामध्ये ठेवणार आहे. असंच ठेवलं तर ते नम्म पडतील, म्हणून यावरती झाकण ठेवून मी ठेवून देणार आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच ट्राय करा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. तुम्ही करेपर्यंत हे उरलेल्या वड्या मी खाऊन घेणार आहे, तुम्ही पण खाऊन घ्या. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.